आपण की पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं या ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना पोलीस स्थानक इथे आणलं होतं आणि पोलीस स्थानकाच्या समोरच असलम शेख यांचा एक बॅनर होता हा बॅनर फाडताना वाद निर्माण झाला भाजपच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत हा पोलीस स्टेशनच्या आसपास असणारे बॅनर जे फाडले हे फाडत असताना हे बॅनर त्याला देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी चोख दिलेला आहे मारहाण केलेली आहे समोर आपण दृश्य बघू शकता की भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते पोलीस स्टेशन परिसरात आक्रमक झालेले अकलम शेख यांचे जे बॅनर आहेत ते भरताना हे सगळे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात होतं त्यांना पोलीस स्थानकामध्ये आलेले आहेत बाहेर देखील कार्यकर्त्यांचा जमाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय भाजपचे नेते प्रवीण दरेकर देखील पोलीस स्थानक मध्ये आलेले आहेत त्यामुळे एकूणच बघतोय की मालाड मालवणी परिसरामध्ये काहीशी तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे आणि कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी बॅनर पोस्टर फाडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे मला सांगा तू बॅनर फाडलेला आहे काय का बॅनर फाडलेला आहे बाबाचा पाकिस्तान नाही आमचा आमचा हिंदुस्तान असते आमचा हिंदू राष्ट्र आहे बाबाचा पाकिस्तान नाही बॅनरचा काय संबंध आहे आक्रोश आहे आश्रम शेखच्या विरोधातला आक्रोश आहे आक्रोश आहे हा बस अजून काय नाही त्यांनी विरोधाचे वक्तव्य केलं त्याचा आक्रोश आहे त्याचा आम्ही कोणाला नाही गेली मारण आम्ही नाही अजून कोणाला गेली नाही आम्ही अजून कोणाला नाही महाराज साहेब ऐका साहेब ऐका साहेब ऐकत तुम्ही आम्ही कोणाला मारण अद्याप केलेली नाही आहे त्यांच्या आपसमध्ये काहीतरी चाललेलं होतं त्याला आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही बॅनर पडला आक्रोशच आहे आक्रोश आहे आक्रोशच आहे पोलीस काय? माझं म्हणणं देशचा गद्दार आहे हा देशाचा गद्दार आहे हा बांगलादेश रोहि देशांना म्हणून इथे मतपेटी वाढवलेली आहे अजून काही करत नाही सरकारी जमिनीवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करून एलोनी यांचा मत मत्ता जे पेटी आहे ती वाढवण्याचं काम चालू आहे परिसरामध्ये आपण बघितलं की जे बॅनर लागले होते पोलीस स्टेशनच्या बाहेर ते कार्यकर्त्यांनी फाडलेले आहेत आपण बघू शकतो अजूनही मोठा जमाव जो आहे तो, तो, तो कार्यकर्त्यांचा या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळतो पोलीस स्थानकाच्या अगदी समोरच घडलेल्या या सगळ्या घटना ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात नक्कीच देवेंद्र हे दृश्य देखील आपण पाहत आहोत कशा प्रकारे इथे एकाला मारहाण देखील करण्यात आलेली आहे ही दृश्य आता समोर आलेली आहेत काही कार्यकर्ते मिळून एका तरुणाला मारहाण करताना स्पष्टपणे पाहायला मिळतंय दरम्यान एक व्यक्ती या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय मात्र तीन ते चार जण या व्यक्तीला मारहाण करताना या दृश्यांमध्ये कैद झालेला आहे नेमकं काय घडलंय हे जाणून घेणं महत्वाचं असलं तरी या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते मात्र आक्रमक बनलेले आहेत आणि त्यांनी अस्लम शेख यांचा एक बॅनर देखील फाडलेला आहे अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक बनले आहेत तर मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधामध्ये अस्लम शेख यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळतात काल अस्लम शेख यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयामध्ये मोठा गोंधळ घातलेला होता भाजपविरोधात जोरदार घोषणाबाजी त्यांनी केलेली होती काल देखील अशाच प्रकारे राडा पाहायला मिळालेला होता आणि आज मुंबईमध्ये पुन्हा एकदा भाजपची कार्यकर्ते युवा सेना माफ करा भाजपचे युवक कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक बनलेले आहेत आणि या ठिकाणी एकाला बेदम मारहाण देखील करण्यात आलेली आहे एक व्यक्ती या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय मात्र त्याला ओढून मारहाण करण्याचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांकडून होताना स्पष्टपणे पाहायला मिळतोय पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे भाजपचे नेते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत पुन्हा एकदा जाणार आहोत देवेंद्र यांच्याकडे देवेंद्र आता ही दृश्य देखील समोर आलेली आहेत एका तरुणाला काही कार्यकर्ते मारहाण करताना पाहायला मिळत आहेत तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही नेते देखील भाजपाच्या या ठिकाणी पोहोचलेत प्रवीण दरेकर त्याचबरोबर इतर कोणते नेते दाखल झालेले आहेत आणि पोलिसांकडून आता काय कारवाई करण्यात येते सागर आंदोलन केल्यानंतर जे भाजपचे कार्यकर्ते आहेत यांना जवळच्याच जे मालवणी पोलीस स्थानक आहे तिथे ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना आणण्यात आलेलं आहे प्रवीण दरेकरशिवाय स्थानिक इथले जे भाजपचे प्रमुख पदाधिकारी आहेत ते आता पोलीस स्टेशन इथे पोहोचलेले आहेत पोलीस स्टेशनच्या आतमध्ये ताब्यात घेतलेले कार्यकर्ते आहेत तर बाहेर मोठ्या संख्येने भाजपचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते आहेत आणि या पोलीस स्थानकाच्या परिसरामध्येच अस्लम शेख यांचे काही बॅनर्स जे आहेत पोस्टर्स जे आहेत ते लागले होते ते कार्यकर्त्यांनी अचानकपणे फाडण्यास सुरुवात केली आणि यावरूनच एक वाद झाला एक व्यक्ती काही बोलण्याचा प्रयत्न करत होता एक तरुण मुलगा त्याला देखील भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जबर अशी मारहाण करण्यात आलेली आहे शिवाय भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते अद्यापी घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे आसपासच्या परिसरामध्ये जे बॅ पॅनल्स आहेत ते भाजपच्या कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले आहेत आता प्रवीण दरेकर आतमध्ये आहेत पोलीस जे आहेत ते त्यांच्यासोबत बातचीत करतात आहे मुद्दा अस्लम शेख यांच्या विरोधातील भाजपच्या आंदोलनाचा होता का आंदोलन देखील झालं मात्र त्यानंतर काही जी तणावपूर्ण परिस्थिती जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळते कार्यकर्ते आक्रमक का आहेत मंगलप्रभात लोडा यांना जिवे मारण्याची धमकी अस्लम शेख यांनी दिलेली आहे या सगळ्याच्या निषेधार्थात हे सगळं आंदोलन होतं अशा पद्धतीचा आरोप जिवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप जो आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे त्यामुळे याच अनुषंगे हे सगळं आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळते नक्कीच देवेंद्र ही दोन्ही दृश्य सध्या आपल्या समोर आहेत एकीकडे मालवणी पोलीस ठाणं या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्यांना याच ठिकाणी आणण्यात आलेलं आहे भाजप नेते देखील या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत तर दुसरी दृश्य आपण पाहतो आहोत मालवणी पोलीस ठाण्याच्या समोरच असलम शेख यांचा बॅनर होता आणि हा बॅनर आता भाजप कार्यकर्त्यांनी फाडलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी एका कार्यकर्त्याला एका तरुणाला भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचं देखील आता समोर आलेलं आहे तर ही दृश्य आपण पाहतो आहोत कशाप्रकारे हे बॅनर फाडण्यात आलेलं आहे त्याचबरोबर एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे दरम्यान बॅनर फाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना या तरुणांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला मारहाण केल्याची बातमी आता समोर येते आहे दरम्यान असलम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधात अस्लम शेख यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांचं हे आक्रमक रूप आपण पाहतोय तर हाच तो तरुण आपण पाहतोय दुसऱ्या दृश्यांमध्ये त्याला मारहाण करण्यात आलेली होती या तरुणाला आता पोलीस बंदोबस्तामध्ये बाहेर काढण्यात आलेला आहे दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे सगळी दृश्य देखील आता समोर आलेली आहेत तर मालवणी पोलीस ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांना आणण्यात आलेलं आहे भाजपचे नेते देखील या ठिकाणी दाखल झालेत तर ही दृश्य आपण पाहतो आहोत अस्लम शेख यांचा बॅनर आक्रमक भाजप कार्यकर्त्यांनी फाडलेला आहे आणि काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत वर्षा जी आपलं स्वागत भाजपचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत अस्लम शेख यांचे बॅनर देखील फाडण्यात आले त्याचबरोबर एका तरुणाला मारहाण देखील करण्यात आली पण ती कशाबद्दल करतात असं समजत आहे की यांचा बॅनर हा बॅनर शेख्यामध्ये जे मूळ आहे ते मूळ कुठून सुरू झालं मूळ हे यासाठी सुरू झालं की ज्या वेळेला त्या मधल्या चारशे झोपड्या तोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर मंत्री महोदय लोळाजीने सांगितलं की मला धमकी देण्यात आली आता तुम्ही सुद्धा पत्रकार आहात सगळ्यांपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेची धमकी दिली गेलेली आहे का कुठलीही धमकी दिलेली नसताना त्या ठिकाणी त्यांनी ती कंप्लेंट सिपिंग कडे केली प्रश्न असा आहे की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ठिंडी कुठून पडली की ज्या वेळेला हे कंप्लेंट दिल्यानंतर अमित साटमजींनी एका कार्यक्रमामध्ये जे स्वतः सुद्धा आमदार आहेत आणि अध्यक्ष आहेत भाजपाचे त्यांनी विचार केला पाहिजे बोलण्यापूर्वी की एका संविधानिक पदावर राहिलेल्या माणसाने ज्यांनी मंत्रीपदाचा कारभार सांभाळलेला आहे जे सध्या आमदार आहेत त्यांच्याबद्दल बोलताना जे आहे हे जे आहे ते पाकिस्तानाचे औलाद आहे हा शब्द वापरला प्रश्न असा आहे की या देशामध्ये संविधानाचे भूमिका घेऊन आम्ही चालत असतो आता ही लढाई सुरू कुठून झाली लोडाजींना धमकी दिली का तर लोडाजींना कुठल्याही तऱ्हेची धमकी देण्याचं काम झालेलं नाही लोडाजींना काय तिथे काम होतं लोडाजींचं काम आहे की लोडाजींच्या मुलांना तिथे डेव्हलपमेंट करायची आहे आता तुम्ही मुलासाठी लढताय त्या जमिनीसाठी लढताय आम्ही लोकांसाठी लढतोय आणि ज्या वेळेला आम्ही लोकांसाठी लढतोय त्या लोकांना न्याय मिळावं झोपड्या तुपल्यात त्यांना न्याय मिळावं म्हणून लढतोय तर तुम्ही धर्म आणणार आणि धर्माच्या गोष्टी करून त्या माध्यमातून पाकिस्तानाबद्दल बोलणार मला बोलताय तुम्ही पाकिस्तानाबद्दल आम्ही मुंबईच्या आणि मुंबईच्या माणसासाठी म्हणण्याचं काम करतोय गरीब माणसाचा आवाज बनण्याचं काम करतोय